नाही, सुनावणी आज जी सुरुवात होणार आहे आणि त्याचा जे शेवट असणार आहे रिझल्ट, तो आरोपींना फाशीपर्यंत घेऊन जाणार आहे. कारण आरोपीनं जे घाण कृत्य केलेलं आहे, जे क्रूर अमानवी जे हे कृत्य केलं आहे, हत्या केलेली आहे, याची शिक्षा ही फाशीच झाली पाहिजे असं न्यायालयाच्या जे काही न्यायप्रविष्ट झालेलं आहे प्रकरण त्यातून आपल्याला म्हणजे समजेल पुढं आणि ते तसंच होणार आहे.
उज्ज्वल निकम आज नसणार आहे, ते त्यांचे ज्युनियर्स वगैरे भूमिका
त्यांचे सहाय्यक वकील साहेब जे आहेत ते इथं उपस्थित राहणार आहेत आणि तेच आज जी सुनावणी आहे ती पार पडणार आहे.
काय एक ऑडिओ व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तुमच्या नातेवाईकाचा, त्यावर बरीच आता चर्चा सुरू झाली.
नाही, जरी चर्चा कुठलीही चालू असेल, मला ज्या जिल्ह्यातल्या गोष्टी आहेत त्याविषयी सगळे प्रश्न विचारतात, मी त्यावर असं सांगतो की ज्या गोष्टी आहेत त्यावर मला बोलण्यापेक्षा माझं जे काम आहे पुढचे, माझा जे न्याय घ्यायचा आहे, म्हणजे भावाची हत्या झालेली, त्यावर मी बोलणं जास्त महत्त्वाचं समजतो. आणि ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू असते, त्याच्या तपास चालू असते किंवा जे काही त्यांचे वाद आहेत घरगुती त्यावर आपण बोलणं उचित नाही.
अनुभव Pankaja ताईंशी तुमचं कधी बोलणं झालंय का की आणि तुम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही मला भेटायला येऊ नका, अशी चर्चा सुरू आहे?
ज्या वेळेस ही घटना घडली होती त्याच्या 2-3 दिवसानंतर 12 डिसेंबरला व्हिडिओ कॉल आला होता. परंतु परिस्थिती इथं अशी होती, जे या घटनेतले आरोपी आहेत सगळे, त्या आरोपीचं समर्थन करण्यासाठी या कोर्टाच्या एरियामध्ये, कोर्टाच्या बाहेर, पोलीस स्टेशनच्या बाहेर हजारो समर्थक आरोपींचे हे इथं उपस्थित होते. तसेच जी घटना घडली होती त्या दरम्यान सुद्धा आसपास आमच्या असायचे. जर ते आले असते आणि त्या समर्थकांना जर काही तिथं दगडफेक झाली असती किंवा कुठलं नुकसान झालं असतं तर एखाद्या जातीमध्ये हे प्रकरण अडकलं असतं आणि सगळा चुकीचा संदेश गेला असता आणि जे हत्येचे मारेकरी ते कुठेतरी एखाद्या विशिष्ट गोष्टीमध्ये अडकले असते. आणि हे जे प्रकरण आतापर्यंत आपण पुढे आणलंय कुठल्याही जातीला न धरता की ह्या प्रवृत्ती ह्यांनी केलेली विकृती आहे, हे आरोपी आहेत त्यांना कुठली जात नसते, कुठला धर्म नसतो, ही एक विकृती असते आणि त्याला शिक्षा मिळाली पाहिजे. म्हणूनच सगळ्या धर्मातील 18 पगड जातीतील लोक या न्यायाच्या भूमिकेत आहेत, सगळे लोकप्रतिनिधी आहेत, सामाजिक संघटनेतले आहेत, गाव आहे सगळं आणि कुटुंबीय आहे. या न्यायाच्या भूमिकेमध्ये आम्हाला इथपर्यंत यायचं होतं. म्हणून आम्ही आम्हाला ज्या गोष्टी कळत होत्या त्या आम्ही चुकीच्या मार्गाकडे जाण्यापासून टाळलेल्या आहेत.
धनुभाऊ, आज बघतोय आपण की उज्ज्वल निकम उपस्थित राहणार नाहीयेत, मात्र समोर वाल्मिक कराडचे जे वकील असणार आहेत ते अशोक कवडे कोल्हापूरहून आणण्यात आलेत आणि असं कळतंय की त्यांच्या मदतीला अगदी पुणे आणि मुंबईचे पण वकील उभा राहणार आहेत कोर्टामध्ये.
नाही, हे त्यांचा विषय आहे. कारण का जे आरोपी आहेत, आरोपीचं सगळं स्टेटस अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलंय. आरोपी कुणाच्या जवळचे आहेत, आरोपीने हे सगळं कशा पद्धतीने केलं, हे कशामुळे झालं. जरी आरोपी हे स्पष्ट झालेले असले तरी हे आरोपी यांनी एवढं घाण कृत्य, एवढं भयानक कृत्य कुणाच्या जीवावर केलं, कुणाच्या पाठबळानं केलं, याचंच एक आत्ता जे तुम्ही बोलताय ते तसं असू शकतं. त्याच्यामुळं आपण त्याच्यावर न बघता आपल्याला काय करता येतंय, आपले जे चार्जशीट फाईल झालेलं आहे आणि आपल्याला जे न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये कसं पुढे जाता येते त्यावर आपण जास्त विचार करू.
पण जे आरोपपत्र दाखल झालंय ते आरोपपत्र दाखल झाल्यानंतर काय अपेक्षा आहेत कोर्टाकडून तुम्हाला?
आम्हाला अपेक्षा आहेत की या आजच्या दिवसापासून जोपर्यंत याचा निकाल लागत नाही लवकरात लवकर, तोपर्यंत आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयानं यांना सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि आम्हाला ती अपेक्षित आहे.
पण फास्ट ट्रॅक मध्ये हा चालेल की नाही चालेल आणखी?
फास्ट ट्रॅकमध्ये चालेल, लवकरच या गोष्टीची सुद्धा पूर्तता होईल. आम्ही आजच मुंबईला जाणार आहोत, या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करणार आहोत आणि लवकरच ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील.
सुनावणी दरम्यान आपण स्वतः कोर्टामध्ये बसणार आहात?
त्याविषयी मी वकील साहेबांना चर्चा करणार आहे आल्यानंतर आणि मग त्याविषयी ठरवणार.